नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, दहा हजार युवकांना मिळणार रोजगार, खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी दिला विश्वास. काष्टीमध्ये बूथ प्रमुख व बूथ कमिटीचा मेळावा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काष्टी येथे बूथ प्रमुख व बूथ कमिटीवरील कार्यकर्त्यांचा मेळावा आमदार बबनराव पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली तसेच खासदार सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मेळाव्यासाठी संपूर्ण मतदारसंघातील बूथ प्रमुख व कमिटी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खासदार सुजय विखे यांनी बोलताना नाव न घेता आमदार निलेश लंकेवर विविध उदाहरणाच्या माध्यमातून टीकास्त्र सोडले. यावेळी बोलताना विखे म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत बेलवंडी व विळद एम I D सीच्या माध्यमातून दहा हजार युवकांना रोजगार देणार असल्याचं त्यांनी विश्वास यावेळी कार्यकर्त्यांना दिला.
ही प्रवृत्ती काय आहे हे सुजय विखेला सांगायची गरज नाही. मी तुम्हाला खुलं ओपन चॅलेंज देतो की त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या नातेवाईकांना फोन लावून जिथून हा व्यक्ती येतो तिथे फोन लावून विचारा की हा माणूस आमच्याकडे येतो, आम्ही काय केलं पाहिजे, आणि त्या उत्तरावरच निर्णय घ्या. एवढ्या लोकांना तर मी मॅनेज करू शकत नाही, एवढ्या लोकांचा मी काय मत बांधू शकत नाही. ही वास्तविकता तालुक्याची आहे. त्या ठिकाणी काल मी जेव्हा सभा घेतली, साडेचार वर्ष लोक इतके त्रासले, रडले, गुन्हे दाखल, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हस्तक्षेप, प्रत्येक सोसायटीमध्ये हस्तक्षेप, माणूस त्याच्या विरोधात निवडून आला तर दे अविश्वास ठराव टाकून या सोसायटीच्या चेअरमनला उचल, त्याला उचल. बबन दादा, आपण तुम्ही चाळीस वर्षापासून राजकारण केलं, ठीक आहे, काही कार्यकर्ते तुमच्याकडून सुटले असतील, पण सत्तर टक्के लोक तुम्ही टिकून धरलेले आहात. आम्ही पन्नास वर्ष राजकारण केलं, पन्नास वर्ष राजकारण केलं, आम्ही देखील नव्वद टक्के लोक आमचे पन्नास वर्षापासून टिकून धरले. साडेचार वर्ष या माणूस आमदार होता, याला त्याचे कार्यकर्ते टिकवता आले आणि सगळे सोडून गेल्याचं कारण शोधलं पाहिजे. कार्यकर्ते टिकावं लागतात, जपावं लागतात, प्रेमाने वाढवावं लागतं, धमकी आणि दहशतीने नाही, मुजोरीने नाही. आपल्याला या ठिकाणी जर श्रीगोंदा पाहिजे तर अहिल्यानगरचं स्वप्न आपण पाहतोय. समृद्ध अहिल्यानगर, सुशिक्षित अहिल्यानगर, सुसंस्कृत अहिल्यानगर, यासाठी फक्त आणि फक्त कमळ हा संकल्प घेऊन आपल्याला जनतेपुढे जायचा आणि तुम्ही तो जाल, हा विश्वास तुमच्या पुढे व्यक्त करतो. आपण सोशल मीडिया स्टार नाही बाबांनो, आपण अभ्यास करून या निवडणुकीला सामोरे जातोय. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने, आनंदाने, समृद्ध मनाने, एक उत्साहाच्या वातावरणामध्ये. अजून महिना राहिला बटन दाबायला, जास्त उन्हात फिरू नका. तुम्हाला काय औषधं लागले तर मी देईल, तुमचा काही सर्दी खोकला ताप असेल तर मला सांगा. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे औषधं या डॉक्टरनी तयार ठेवले, त्यामुळे काळजी करायचं काय काम.
तर आनंदाने राहा, अजिबात टेन्शन नाही, अजिबात गांभीर्य नाही. अरे असं वातावरण कुठे मिळणार आहे? लोक पन्नास वर्ष कमवा लागतात, ते दादांनी कमवले, मी कमवले. दादांचा पन्नास वर्षाचा त्याग, विखे पाटील परिवाराचा पन्नास वर्षाचा त्याग, आदरणीय नरेंद्र मोदींचा दहा वर्षाचा त्याग, दीड महिन्याचा लाट तोपू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि जनतेमध्ये जा, लोकांमध्ये जा आणि आपली भूमिका ठामपणे मांडा. वातावरणाची काळजी करू नका. ज्या आशीर्वादाने तुम्ही जेवढं मोठं मताधिक्य देऊन खासदार केलं, प्रामाणिकतेने काम केलं, विकास केला, विकासावर कोणीही आपल्यावर आरोप करू शकत नाही. या बाबतीत सगळ्यांना ही माहिती माहिती आहे. आणि आज आपल्या माध्यमातून जे आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, ज्या विश्वासाने तुम्ही मला निवडून दिलं, परत एकदा आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा आपण काम करायची संधी द्याल. मी तुम्हाला शब्द देतो की ही निवडणूक श्रीमंत विरुद्ध गरीब नाही, ही निवडणूक अहिल्यानगरच्या युवकांच्या उज्ज्वल भविष्याची निवडणूक आहे. आणि म्हणून या ठिकाणी निर्माण झालेल्या दोन एम I D C, एक बेलवंडी आणि एक त्या ठिकाणी असलेली विळदघाट, या दोन्ही एम I D C मध्ये पाचशे पाचशे एकराची जमीन आपण दिली. सुजय विखे शब्द देतो की जेव्हा पुढच्या दोन हजार एकोणतीस ला मतदान मागायला येईल, दहा हजार मुलांना स्थानिकांना रोजगार लावल्याशिवाय मत मागणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. असंच प्रेम आणि आशीर्वाद दादांवरही ठेवा, माझ्यावरही ठेवा आणि मिळून येत्या चार जूनला या सगळ्या महाराष्ट्राला हे उत्तर देऊ की अहिल्यानगरचं वातावरण काय आहे. आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि आपल्या सगळ्या अहिल्यानगर वासियांच्या वतीने त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या मेळाव्यामध्ये अनेक कार्यकर्ते, याचबरोबर बाळासाहेब महाडिक, विक्रमसिंह पाचपुते, बबनदादा पाचपुते यांनी आपले मनोगते व्यक्त केली. कोणाची हवा आहे कोणाची नाही याच्याशी काही देणे घेणे नसून काम करत राहणे हेच आम्ही पसंत करत असतो, असेही विखे यावेळी म्हणाले. पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवून आत्मविश्वासानं काम करावे असेही आवाहन यावेळी करण्यात आले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.